तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
चंदनाच्या विठोबाची माय गावा गेली, चंदनाच्या विठोबाची माय गावा गेली, पंढरीया ओसरीच आज ओस झाली, पंढरीया ओसरीच आज ओस झाली. कोनाड्यात उमडून पडे घरकुल, कोनाड्यात उमडून पडे घरकुल, आज सत्य कळो येई दाटी मुठीतल, आज सत्य कळो येई दाटी मुठीतल. यासारखी किंवा समाजात सर्वत्र व्यभिचार माजला आहे तेव्हा आज कुणाला गावे असं म्हणणाऱ्या बी रघुनाथांनी एकापेक्षा एक सरस साहित्य निर्मित करून मराठी रसिकांची साहित्यिक ताण भागवली. अशा या महान कवीच्या पुण्यतिथीनिमित्त परभणीत घेण्यात आलेल्या साहित्य संमेलनात मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या कवींनी एकापेक्षा एक दर्जेदार कविता सादर करून रसिकांना साहित्यिक मेजवानी दिली. या कवी संमेलनाचा तिसरा भाग आमच्या चोखंदळ रसिक प्रेक्षकांसाठी देत आहोत. कवी सोपान डोके.
दुःख जेव्हा काळजाला फार होते, दुःख जेव्हा काळजाला फार होते, ही गझल तेव्हा मला आधार होते. धावले नाही कधीही संकटाला, धावले नाही कधीही संकटाला, फक्त नावाला मला शेजार होते. लेक नाही सून नाही ठेव ध्यानी, लेक नाही सून नाही ठेव ध्यानी, अंतकाळी फक्त काठी यार होते, अंतकाळी फक्त काठी यार होते. गझल घेतोय, पाच शेरांची आहे. पेटला जर आठवांचा जाळ मित्रा, पेटला जर आठवांचा जाळ मित्रा, काळजाला तू जरा सांभाळ मित्रा. कोणते कोठे कसे लावू ठिगळ मी, कोणते कोठे कसे लावू ठिगळ मी, फाटले आहे तुझे आभाळ मित्रा. देव आहे तो भुकेला भावनेचा, देव आहे तो भुकेला भावनेचा, कर्मकांडाचे नको जंजाळ मित्रा. ती सुखाने नांदते आहे घरी त्या, ती सुखाने नांदते आहे घरी त्या, भेटणे आता तिला तू टाळ मित्रा. शेवटचा शेर आहे. ती सुखाने नांदते आहे घरी त्या, ती सुखाने नांदते आहे घरी त्या, भेटणे आता तिला तू टाळ मित्रा. शेवटचा शेर आहे. झिजवला कष्टात जाने देह सारा, झिजवला कष्टात जाने देह सारा, एकदा बापास त्या कवटाळ मित्रा.
कवी दत्ता शिंदे.
वड म्हणाला सावित्री उगी चक्रा मारू नको, असेल अगर बेवडा तर सात जन्म मागू नको. असेलच रामासम असेलच रामासम पाय धुवायला चुकू नको, पण धूत असेल तुलाच तर त्याच्या पुढे झुकू नको. समजत नसेल सांगून पाया पडायला कचरू नको. थोडस इथं गणित येतं. समजत नसेल सांगून पाया पडायला कचरू नको, चुकत असेल हिशोब तर हातचा घ्यायला विसरू नको. वड म्हणाला सावित्री वड म्हणाला सावित्री समजून घे सत्यवान, खरंच सत्य की नुसता वान याची चांगली ठेव जाण. रावणाच्या पोशाखात रावणाच्या पोशाखात हमखास राम फिरतो आहे, चक्कर आली वडालाच आता कोण चक्रा मारतो आहे. आता शेवटच्या चार ओळी. जागा झालाय वड आता तूही झोपू नको. गाळ सर. जागा झालाय वड आता तूही झोपू नको, घे पारखून फुल्यांनाच घे पारखून फुल्यांनाच सत्यवाना शोधू नको, सत्यवाना शोधू नको. धन्यवाद.
कवयित्री अहिल्या अंजनडोहकर.
अहिल्या अंजन डोहनकर.
अजूनही तुला चालण्यासाठी चाकोरीबद्ध वाटा दाखवल्या जातात. अजूनही तुला चालण्यासाठी चाकोरीबद्ध वाटा दाखवल्या जातात. तुला स्वतःला सिद्ध करता करता तुझ्यातल्या उमेदीला, सृजनाला नकळत उलट्या पावली घेऊन जातात. नकळत उलट्या पावली घेऊन जातात. तुला थकता येणार नाही, तुला शिणता येणार नाही. अजूनही संघर्षाची अनवट वाट तुडवीत प्रकाश वाटांकडे तुला आगेकूच करावी लागणार आहे. अन्यथा पुढच्या पिढ्यांना अन्यथा पुढच्या पिढ्यांना प्रकाशमान राहताना आता तरी अडथळे नकोयत, आता तरी अडथळे नकोयत. तुझं तुलाच आधारस्तंभ होऊन तुझे अस्तित्वाचे प्रश्न संपुष्टात आणावे लागतील. तुझं तुलाच आधारस्तंभ होऊन तुझे अस्तित्वाचे प्रश्न संपुष्टात आणावे लागतील. अन्यथा परावलंबन तुला संपवेल हे ध्यानात असू दे. अन्यथा परावलंबन तुला संपवेल हे ध्यानात असू दे. कुणा कुणाचाही व्यवस्थेत द्वेष नकोय आता. कुणाचाही व्यवस्थेत द्वेष नकोय आता. व्यवस्थेत वरचढ गोष्टी गिळंकृत केल्या जातात. व्यवस्थेत वरचढ गोष्टी नेहमीच गिळंकृत केल्या जातात. काजवा होऊन अंधाराला भेदण्याची तयारी ठेव. काजवा होऊन अंधाराला भेदण्याची तयारी ठेव. सूर्याला हिनवणाऱ्यांच्या जगात आहेस तू. सूर्याला हिनवणाऱ्यांच्या जगात आहेस तू. माणूस म्हणून किती तेजाळता येईल स्वतःला बघ.
भौतिक तकलादू वास्तवाला, भौतिक तकलादू वास्तवाला उलथवून टाक आता, आणि माणूसपणाच्या प्रकाश वाटेवर, आणि माणूसपणाच्या प्रकाश वाटेवर निर्धास्त चालत राहा, निर्धास्त चालत राहा. प्रकाश वाटा भेटतील तुला नव्या उमेदीने, प्रकाश वाटा भेटतील तुला नव्या उमेदीने, जिथे तुला तुझी माणूसपणाची पुन्हा ओळख पटेल, जिथे तुला तुझी माणूसपणाची पुन्हा ओळख पटेल. धन्यवाद.
कवयित्री अंजली सोमानी.
तुळशीची माती जीवनात नाती, तुळशीची माती जीवनात नाती, संकटात साथी वृक्षवल्ली, संकटात साथी वृक्षवल्ली. प्रसन्नता मनी विविध जनात, प्रसन्नता मनी विविध जनात, सृष्टी ही ऋणात निसर्गाच्या, सृष्टी ही ऋणात निसर्गाच्या. अमर्याद गुण जन्मजन्मीचे पुण्य, अमर्याद गुण जन्मोजन्मीचे पुण्य, सुखावले जन माय माऊली, सुखावले जन माय माऊली. श्वासासाठी वारा कधी कधी गारा, श्वासा श्वासासाठी वारा कधी कधी गारा, अस्तित्वात सहारा दैनंदिन, अस्तित्वात सहारा दैनंदिन. तू सृजनशक्ती तू पालनहार, तू सृजनशक्ती तू पालनहार, जीवन उद्धार माय बाप, जीवन उद्धार माय बाप. तू भास्कर सखा, तू भास्कर सखा मज पाठी राहता, चरणी हा माथा समर्पित, चरणी हा माथा समर्पित.
कवी संतोष सेलूकर.
दिवसेंदिवस. सायंकाळी जेव्हा काळोखाचे विस्तीर्ण पसरणारे लांबच लांब हात उजेडाच्या अंगा खांद्याला घट्ट विळखे घालत येतात. सायंकाळी जेव्हा काळोखाचे विस्तीर्ण पसरणारे लांबच लांब हात उजेडाच्या अंगा खांद्याला घट्ट विळखे घालत येतात पश्चिमेकडून, तेव्हा उफाळून वर येऊ पाहणाऱ्या तेव्हा उफाळून वर येऊ पाहणाऱ्या किलकिलत्या उजेडाचे गतप्राण होतानाचे असह्य कासावी स्वर उमटत राहतात वाऱ्याच्या उदासीन लहरीवर. तेव्हा उफाळून वर येऊ पाहणाऱ्या किलकिल्या उजेडाचे गतप्राण होतानाचे असह्य कासावी स्वर उमटत राहतात वाऱ्याच्या उदासीन लहरीवर. रोज तिन्ही सांजेच्या वेळी हंड्याखालच्या चुलीतल्या आगीत अंतर्बाह्य भाजून तावून सुलाखून शुद्ध आणि सैल होऊन थंड पडलेली गौऱ्याची लोण्यासारखी मऊसूत राख. रोज तिन्ही सांजेच्या वेळी हंड्याखालच्या चुलीतल्या आगीत अंतर्बाह्य भाजून तावून सुलाखून शुद्ध आणि सैल होऊन थंड पडलेली गौऱ्याची लोण्यासारखी मऊसूत राख चिमटीत धरून पुसून काढत असते ती कंदिलाच्या काचेवर सा साचलेली काजळी.
शुद्ध आणि सैल होऊन थंड पडलेली गौऱ्याची लोण्यासारखी मौसूत राख चिमटीत धरून पुसून काढत असते ती कंदिलाच्या काचेवर साचलेली काजळी. दिवस रात्र समाजातील वखवकलेल्या विकृत नजरा सोसताना, दिवस रात्र समाजातील वखवकलेल्या विकृत नजरा सोसताना देहाच्या काचेवर साचत जाणारी काजळी पुसून लख्ख करण्यासाठी मात्र स्वतः जळून राख व्हावे लागते, हे तिला उमगत राहते राहून राहून आजकाल. दिवस रात्र समाजातील वखवकलेल्या विकृत नजरा सोसताना देहाच्या काचेवर साचत जाणारी काजळी पुसून लख्ख करण्यासाठी मात्र स्वतः जळून राख व्हावे लागते, हे तिला उमगत राहते राहून राहून आजकाल. त्यातही काचेवर अधिक जोर लावला तर तडे जाण्याची भीती, त्यातही काचेवर अधिक जोर लावला तर तडे जाण्याची भीती आणि हळूवार पुसत राहिले तर काजळी कायम साचून राहण्याची रुखरुख खात राहते तिच्या मनाला दिवसेंदिवस, खात राहते तिच्या मनाला दिवसेंदिवस. धन्यवाद.
कवी आप्पा वडीकर.
सगळीकडे एकच मचांग माजला आहे, जो तो आपल्या जातीत लपला आहे. रंगच उरला नाही ते जातीच्या या झेंड्यांना, जिथं तिथं मान मिळतो मग मवाली गुंडांना. माझ्या कवितेचं नाव आहे पोस्टर. ही एकोणीसशे नव्याण्णव लिहिलेली. लागलं तर बोल नाही, चावडीला तेल नाही. चौका चौकातल्या रस्त्यावरचे पोस्टर लोक न्याळत फिरत असतात. ऊन पावसात बिचारे चेहरे भिजत असतात. कुणाची जयंती असो की कुणाची पुण्यतिथी असो, पोस्टर फक्त निमित्त शोधत असतात. चौका चौकातल्या रस्त्यावरचे पोस्टर लोक न्याळत फिरत असतात. त्यातलेच काही चेहरे या पोस्टरवरून त्या पोस्टरवर सोयीने उड्या मारत असतात. त्यातलेच काही चेहरे या पोस्टरवरून त्या पोस्टरवर सोयीने उड्या मारत असतात. चौका चौकातल्या रस्त्यावरचे पोस्टर लोक न्याळत फिरत असतात. त्यातलेच काही चेहरे काही घोटाळे गाजवत असतात. त्यातलेच काही चेहरे काही घोटाळे गाजवत असतात. त्यातलेच काही चेहरे कोणाचं तरी टंबरेल वाजवत गावभर फिरत असतात. चौका चौकातल्या रस्त्यावरचे पोस्टर लोक न्याळत फिरत असतात. रात्रीच्या भारणे मनाचा गैरफायदा घेऊन रात्रीच्या भारणे मनाचा गैरफायदा घेऊन काही लोक त्यांना विद्रूप करत असतात. बिचारे पोलीस मग त्यांना शोधत फिरत असतात. चौका चौकातल्या रस्त्यावरचे पोस्टर लोक न्याळत फिरत असतात. धन्यवाद.
कवी दिनकर देशपांडे.
एवढ्या चांगल्या खेळकर अशा प्रकारच्या कविता साजरी करण्यानंतर एक गंभीर कविता सादर करण्याची या ठिकाणी मी संधी घेतली आहे. पहा, आंतरजाल जन्मलेल्या बालकाला वठलेल्या म्हाताऱ्याला, जन्मलेल्या बालकाला वठलेल्या म्हाताऱ्याला, तरुण आणि तरुणींना तर प्रिय झालाय मोबाईल. जन्मलेल्या बालकाला वठलेल्या म्हाताऱ्याला, तरुण आणि तरुणींना तर प्रिय झालाय मोबाईल. झोपेतून उठल्यावर, निवांत बसल्यावर, कोठेही गेल्यावर मोबाईल हवाच हाताशी. झोपेतून उठल्यावर, निवांत बसल्यावर, कोठेही गेल्यावर मोबाईल हवाच हाताशी. गर्दीत तो एकटा, गर्दीत तो एकटा, खोलीत तो एकटा, बोलणे बंद, डोके बंद, गेमिंगच्या जाळ्यात अडकलाय तो बेबंद. गर्दीत तो एकटा, खोलीत तो एकटा, बोलणे बंद, डोके बंद, गेमिंगच्या जाळ्यात अडकलाय तो बेबंद. का कोणास ठाऊक, का कोणास ठाऊक त्याला एकाकी पण असह्य झालं. चॅट जीपीटीला तेव्हा प्रश्न विचारले जाऊ लागले, हँगिंग केले तर मृत्यू येतो का? का कोणास ठाऊक त्याला एकाकी पण असह्य झाले. चॅट जीपीटीला तेव्हा प्रश्न विचारले जाऊ लागले, हँगिंग केले तर मृत्यू येतो का? उत्तर तेव्हा निश्चित आले, उत्तर तेव्हा निश्चित आले. प्रयोग त्याने साकारला, प्रयोग त्याने साकारला, एक जीव हकनाक गेला. कशाला हवाय असला खेळ, कशाला हवाय असला खेळ, आंतरजालात हरवते वेळ. मोबाईलच्या दुनियेमध्ये जगण्याचा बिघडतोय मेळ, मोबाईलच्या दुनियेमध्ये जगण्याचा बिघडतोय मेळ. धन्यवाद.
कवयित्री सुजाता सोनकांबळे.
मनातल्या विचारांचा एकच कल्लोळ झाला, मनातल्या विचारांचा एकच कल्लोळ झाला, तुझी नजर भेट होता हृदयाचा गेमच झाला. मौन होते ओठांची नजर मात्र बोलत होती, मौन होते ओठांची नजर मात्र बोलत होती. हीच ती अवस्था तुझी पण तर सेमच होती, हीच ती अवस्था तुझी पण तर सेमच होती. आठवला तो काळ जिथे तूच माझी जिवलग होतीस, आठवला तो काळ जिथे तूच माझी जिवलग होतीस. दुनियाच्या दुनियादारीत दुनियाच्या दुनियादारीत तूच तर प्रिय होतीस. का आला दुरावा मला समजून घ्यायचा नाही, का आला दुरावा मला समजून घ्यायचा नाही. राहू दे काही गैरसमज, राहू दे काही गैरसमज, त्यात काहीच गैर नाही. रुसवा रुसवा नाही माझ्यावर हेच समाधान आहे, रुसवा नाही माझ्यावर हेच समाधान आहे. जगाचा व्यवहारात जगाचा व्यवहार तर प्रत्येकाला बांधण आहे. जरी नाही सोबत आपण विवाह बंधनात, जरी नाही सोबत आपण विवाह बंधनात, आजही मन अडखळे तुझ्या जुन्या त्या प्रेम संबंधात, आजही मन अडखळते जुन्या त्या प्रेमबंधात. विश्वासाची ती रेशीम गाठ आजही अबाधित आहे. विश्वासाची ती रेशीम गाठ आजही अबाधित आहे. तू तशीच आजही माझ्या मनात पवित्र आहेस. मी आजही तोच तसा पवित्र प्रेमाने बाधित आहे. मी आजही तोच तसा पवित्र प्रेमाने बाधित आहे. धन्यवाद.
कवी वारा फुलवाडीकर.
जगण्याची झाली थट्टा वेद भविष्याचा, जगण्याची झाली थट्टा वेद भविष्याचा, शोधतो मिळेल कुठे चंद्रभाकरीचा. टोचते पोटात भूक काटा टोचल्यापरी, टोचते पोटात भूक काटा टोचल्यापरी, कशा भरतील जखमा मीठ चोळल्यावर. काय करणार मी गोठल्या रक्ताचा, काय करणार मी गोठल्या रक्ताचा, शोधतो मिळेल कुठे चंद्रभाकरीचा. शमणार नाही कधी भूक शर्मेने, शमणार नाही कधी भूक शर्मेने, पिढ्यान पिढीचा लढा लढू जगल्याने. लढणार काय मी गोठल्या रक्ताचा, लढणार काय मी गोठल्या रक्ताचा, शोधतो मिळेल कुठे चंद्रभाकरीचा. घर नाही दार मला खायला भाकरी, घर नाही दार मला खायला भाकरी, शिळ्या कुटक्याचे दान मिळते न्याहारी. जगल्याला जगण्याला अर्थ काय मेल्या माणसाचा, जगण्याला अर्थ काय मेल्या माणसाचा, शोधतो मिळेल कुठे चंद्रभाकरीचा. सापडेल का कुठे सुखाची ती रोटी, सापडेल का कुठे सुखाची ती रोटी, भांबावले मन कधी हपापल्या पोटी. पीळ देती आतड्याला लेकरू मातीचा, पीळ देती आतड्याला लेकरू मातीचा, शोधतो मिळेल कुठे चंद्रभाकरीचा. शोधणार कोण कधी भुकेची किंमत, शोधणार कोण कधी भुकेची किंमत, छाती ठोक सांगूनी दाखवा हिंमत. येती जाती सरकारे भोग लाटण्याचा, येती जाती सरकारे भोग लाटण्याचा, शोधतो मिळेल कुठे चंद्रभाकरीचा, शोधतो मिळेल कुठे चंद्रभाकरीचा.
कवी गणेश घनसावंत.
वाहू दे निर्मळ शिक्षणाची गंगा, माजलाय दंगा चोहीकडे. वाहू दे निर्मळ शिक्षणाची गंगा, माजलाय दंगा चोहीकडे. पैशाचा उभार सर्वत्र दिसतो, गरीब फसतो शिक्षणात. पैशाचा उभार सर्वत्र दिसतो, गरीब फसतो शिक्षणात.
जागोजागी उभ्या संस्था आणि शाळा, प्रवेश न बाळा शिकणाऱ्या. ऐसे कैसे आले पैशाचं उधाण, सर्वांची तहान पैशातच. शिक्षणा करावा खर्च भरपूर, मार्का येई पूर दोन्ही थडी. दुबळ्यांचे हाल न संपे शिकुनी, सारेच विकुनी बेकारीच. उळा उलाढाल होते प्रवेशाच्या वेळी, मुद्देमाळ गळी अध्यक्षांच्या. पैशाच्या जोराने भरतात जागा, हुशारीचा धागा कामा नये. पवित्र ते क्षेत्र शिक्षणाचे म्हणे, आज तेच उणे पैशामुळे. शिकावे की नाही हाच पडे प्रश्न, तरीही सहिष्णु आम्ही लोक, तरीही सहिष्णु आम्ही लोक.
कवी रघुनाथ वाळवंटे.
माणुसकीचा सातबारा या कविता संग्रहातून घेतलेली आहे. त्या कवितेचं नाव आहे संविधान. सादर करतोय. संविधान मौल्यवान लिहिले तू भीम बाबा, संविधान मौल्यवान लिहिले तू भीम बाबा. जगामध्ये भारताची तू वाढविली शान, जगामध्ये भारताची तू वाढविली शान. संविधान मौल्यवान लिहिले तू भीम बाबा. परवाना केली संसार जीवनाचे, सर्व जनता ही लेकरे तुझी. समता स्थापून भारता केले समान, समता स्थापून भारता केले समान. संविधान मौल्यवान लिहिले तू भीम बाबा. एक एक कलम लिहिले तपासून, जसे हे जीवदान समतेचे लक्षण. स्वातंत्र्य मिळाले भारता केले शीलवान, स्वातंत्र्य मिळाले भारता तू केले शीलवान. संविधान मौल्यवान लिहिले तू भीम बाबा.
अखंड भारत जगी हा दिसावा, सुखाने मानव येथे नांदावा. अखंड भारत जगी हा दिसावा, सुखाने मानव येथे नांदावा. बंधुता जपावी भारता केले प्रज्ञावान, बंधुता जपावी भारता तू केले प्रज्ञावान. संविधान मौल्यवान लिहिले तू भीम बाबा. अन्यायाविरुद्ध पेटून उठलात, दिले बळ जगण्याचे एकीने ललकार. न्याय दिला न्याय दिला भारताला केले बलवान. न्याय दिला भारताला तू केले बलवान. संविधान मौल्यवान लिहिले तू भीम बाबा. जगामध्ये भारताची तू वाढविली शान, जगामध्ये भारताची तू वाढविली शान. संविधान मौल्यवान लिहिले तू भीम बाबा, लिहिले तू भीम बाबा, लिहिले तू.
कवी कैलास सुरवसे.
एक घाणेरडा उकिरडा, प्रत्येक जण निघू पाहतो या दुर्गंधीतून. एक घाणेरडा उकिरडा, प्रत्येक जण निघू पाहतो या दुर्गंधीतून. सिमेंट कॉन्क्रीटच्या जंगलात रात्रदिन भटकतोय आपल्या अस्तित्वासाठी. सिमेंट कॉन्क्रीटच्या जंगलात रात्रदिन भटकतोय आपल्या अस्तित्वासाठी. जिकडे तिकडे अनेक सुंदर चेहरे, जिकडे तिकडे अनेक सुंदर चेहरे, सगळीकडे एकच धावपळ आपल्या प्रभुत्वासाठी. येतोय इथे उद्याची स्वप्ने रंगवून, येतोय इथे उद्याची स्वप्ने रंगवून, घेऊन येतोय काल न भोगलेली. सगळीकडे पाहतोय एकच ऊत, जिकडे तिकडे औपचारिकता. सगळीकडे पाहतोय एकच ऊत, जिकडे तिकडे औपचारिकता. लोप पावलेली माणुसकी शोधतोय. हातात फायली, प्रत्येक प्रमाणपत्रात एक नोट. हातात फायली, प्रत्येक प्रमाणपत्रात नोट, त्याच्याच खांद्यावरती आहे गुलाबी कोट. मी मात्र नो व्हॅकन्सीचे बोर्ड पाहून ऐकतोय, मी मात्र नो व्हॅकन्सीचे बोर्ड पाहून ऐकतोय, नोकरी ओळख जात, सर्वांची कशी इत्यंभूत घडी बसलेली, सर्वांची कशी इत्यंभूत घडी बसलेली. चॉकलेटच्या डब्यातून मालाची इखावी नजर ओळखीसाठी वखवखले. परत परततोय मी माझ्या घाणेरड्या उकिरड्याकडे, परत परततोय मी माझ्या घाणेरड्या उकिरड्याकडे.
सारांश, एक खराटा गोळा करी पाला पाचोळा ओळखीचा, एक खराटा गोळा करी पाला पाचोळा ओळखीचा, धुराची वलय शोधती ओळखीचे ढग बरसण्यासाठी, धुराची वलय शोधती ओळखीचे ढग बरसण्यासाठी. यानंतर कविमित्र संतोष.
कवी संतोष नारायणकर.
बाळू, आधी दोन ओळी की मुसळधार पाऊस दोघात एकच छत्री, मुसळधार पाऊस दोघात एकच छत्री, छत्री तुला मला करता करता भिजून गेली मैत्री, भिजून गेली मैत्री. तर दोस्तीवर माझा घोगरा आवाज सहन करा. ए काल वेगळा होता आपला आज वेगळा रे, ए काल वेगळा होता आपला आज वेगळा रे, ए दोस्त आपल्या दोस्तीचा बाज वेगळा रे, ए दोस्त आपल्या दोस्तीचा बाज वेगळा रे. सखाराम, हे काय काय लोक लिहित नाही म्हणून आपलं बरं आहे. हो त्र्यंबक. वेगळा होता आपला आज वेगळा रे, ए दोस्त आपल्या दोस्तीचा बाज वेगळा रे, ए नशा वेगळी कैफ वेगळा वेगळीच धुंदी, ए नशा वेगळी कैफ वेगळा वेगळीच धुंदी, ए मस्त मौला कुणी कलंदर कुणी छंदी फंदी, अरे रग वेगळी धग वेगळी, अरे रग वेगळी धग वेगळी माझ वेगळा रे, अरे दोस्त आपल्या दोस्तीचा बाज वेगळा रे. आणि रंक होऊनी जगलो कधी तर जगलो राजावानी, अरे रंक होऊनी जगलो कधी तर जगलो राजावानी, एकमेकाच्या सुखामधी आनंदाची गाणी, अरे रंक होऊनी जगलो कधी तर जगलो राजावानी, एकमेकाच्या सुखामधी आनंदाची गाणी, अरे डोक्यावरती आहे आपल्या, अरे डोक्यावरती आहे आपल्या ताज वेगळा रे, अरे दोस्त आपल्या दोस्तीचा बाज वेगळा रे. क्षणात हसू क्षणात रुसू खेळामधले भिडू. तुम्हाला ते दवा कोण म्हणलं होतं? हा, ए क्षणात हसू क्षणात रुसू खेळामधले भिडू, अरे चुकल्यावरती खुशाल बोलू चुकलास कार कडू, अरे क्षणात हसू क्षणात रुसू खेळामधले भिडू, अरे चुकल्यावरती खुशाल बोलू चुकलास कार कडू, अरे खेळ ए गळा डाव ए गळा, अरे खेळ ए गळा डाव ए गळा, राज वेगळा र, अरे दोस्ता आपल्या दोस्तीचा बाज वेगळा र. आणि काय होतं बघा शेवट शेवट की आपल्यातला अचानक आपल्याला सोडून जाते, त्याच्या त्याची आठवण आपल्याला खूप येते. त्याच्यासाठी ह्या दोन ओळी बाळू आहे का. आता उद्या सत्याचं एक वर्ष होतं, उद्या सतीत भराडीला. शेवट आहे का. अरे दोस्त होता दोस्ती मधला एक जीवाचा घड, अरे दोस्त होता दोस्ती मधला एक जीवाचा घड, आठवण येता त्याची होते अंतकरण ही जड. अरे दोस्त होता दोस्ती मधला एक जीवाचा घड, आठवण येता त्याची होते अंतकरण ही जड. अरे स्वप्नामध्ये येतो कधी, अरे स्वप्नामध्ये येतो कधी आवाज येईल गळार, अरे दोस्ता आपल्या दोस्तीचा बाज येईल गळार. खूप खूप धन्यवाद.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.